विचारता खाली गेले मला विचारता.
सर का
आता तुमच्याकडे दोन पर्याय. आता शिक्षा तुम्हाला व्हायलाच पाहिजे. दोन हजार उठबशा काढता का पंधरा जोर जोरात छड्या खाता? तू काय करशील?
सर सर आम्ही कार्तिक दाल विचारून गेलतो.
थांब, तू काय करशील सांग. नाही, विचारून तर जाऊ द्या तिकडं, पण तुम्ही इथं क्लास सुरू झाला, तुम्ही खाली खाली जाऊन बसले तिकडं.
सर बसले नाही.
बरं, तुम्ही दोन पर्याय तुमच्याकडे, चला जाऊ द्या. दोन हजार उठबशा का शंभर छड्या? पटकन सांग. तुला काय नाही, आपला आप आपला आप आपण निवडा. तुला काय पाहिजे?
छडी.
किती छडी? शंभर छडी. हां, तू रे इकडे, तुला काय पाहिजे सांग. शंभर छड्या पाहिजे. तू इकडे, तुला काय पाहिजे? किती छड्या? शंभर छड्या. बरं, शंभर छड्या पाहिजे का पन्नास उड उठबशा पाहिजे?
पन्नास रुपये.
हाय, आधी तर छड्या म्हणले ना तुम्ही.
पण सर तुम्ही उडवेशा कमी केल्या.
बरं, पन्नास उठबशा पाहिजे का दोनच आराम आरामान छड्या पाहिजे?
दोन छड्या.
ए, तुम्ही बदलायले काहून? हाय, बदलायले काहून? बरं, दोन आराम आरामान छड्या पाहिजे का दोन दोन चॉकलेट पाहिजे?
दोन दोन चॉकलेट.
अरे माय, ते निर्णय बदलायले. हे तर सरकार सारखंच काम झाले. सरकार एक सांगत एक. बरं, दोन छोटे चॉकलेट पाहिजे का दोन मोठे चॉकलेट पाहिजे?
मोठी चॉकलेट.
अरे, हे पुन्हा बदलायलेत रे.